नमस्कार, Azaad Vidarbha news channel में आप सभी का हार्दिक स्वागत है। लिक्विड डान्स अकॅडमी तर्फे धमाल जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा राजुरा शहरामध्ये प्रथमच जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा घेण्यात आली. लिक्विड डान्स अकॅडमीचे संचालक अश्लेषा पाटील आणि नवीन गोट्टे यांनी कन्नमवार सभागृह राजुरा येथे स्पर्धा आयोजित केली होती. दिनांक 8 डिसेंबर 2024 ला रविवारी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धामध्ये विदर्भाचे अनेक ठिकाणापासून स्पर्धकांनी कार्यक्रमाला सहभाग घेतला. या स्पर्धामध्ये एकूण 74 स्पर्धकांनी आपली छाप उठवली. आपल्या नृत्यकलेतून प्रेक्षकांना मनमोहित केले. यामध्ये अनेक संस्कृतीचे कलसंधीय नृत्य, hip hop, Lavani, break dance, body dance, Kathak, Bharatanatyam असे अनेक प्रकारचे नृत्य बघायला मिळाले. या स्पर्धामध्ये सर्वप्रथम छायाताई कुंभारे, शिवसेना जिल्हाध्यक्ष, माजी बांधकाम सभापती व वित्त विभाग सामाजिक कार्यकर्ता यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रमुख पाहुणे अविनाश जाधव, वरखडे सर, ॲडव्होकेट अरुण धोटे, संतोष आसवार, विजय साळवे, बबलू बदले, मुकेश नामेवार, अरुण रोटे नगराध्यक्ष, सोनटक्के मॅम, बोर्डेवार सर, बापूराव वळसकर, सरपंच रमेश कुमार बोरकुटे उपस्थित होते. दीपप्रज्वलनानंतर राष्ट्रगीत नॅशनल अँथम घेण्यात आला व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ही स्पर्धा दोन गटामध्ये करण्यात आली. तर प्रथम गटामध्ये वय 14 खालील आणि द्वितीय गटामध्ये वय 14च्या वरील.
बोलायचे असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला.
क्या बात है, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी.
ये गाना भी किया मैंने.
या कार्यक्रमाकरिता अमरावती शहरातील सेलिब्रिटी यश यश वाकडे उपस्थित होते. यश हे झी टीव्ही वरील ड्रामा ज्युनियर्सचे रियालिटी शोमध्ये टॉप 6 मध्ये निवड झाली व अनेक मराठी चित्रामध्ये कार्य केले.
जय शिवराय, जय शंभूराजे. काय म्हणता, काय म्हणता राजुराकर, कशा आहात?
बढ़िया.
काय आवाज नाही येत आहे. हा, हीच एक्साइटमेंट.
आपल्याला कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत टिकवायचे.
या कार्यक्रमाला नवीन बोरकर, आशा पदा, सुकेशनी चुनारकर, अंजली वैरागडे, ज्योती निवडकर, AGM Anjani Putra real estate private limited, Telangana Mancherial श्रीगंधची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमामध्ये प्रथम बक्षीस म्हणून प्रथम क्रमांकावर विदिशा गजभिये नागपूर व द्वितीय क्रमांकावर तनिषा कावले चंद्रपूर व तृतीय क्रमांकावर स्वरा मोरे बल्लारशाह असे होते. तर द्वितीय गटामध्ये गौरव बेडकर चंद्रपूर, द्वितीय क्रमांकावर सिद्धांत दुर्गे गडचांदूर व तृतीय क्रमांकावर सूरज धनुस्कर अमरावती आणि प्रोत्साहनपर सोनाली येरमे राजुरा सुपर मॉम म्हणून यांना देण्यात आले. तर अशा प्रकारे हा स्पर्धा संपन्न झालेली आहे. आणि काय वाटते मित्रांनो तुम्हाला की आमच्या विदर्भामध्ये अशा प्रकारचे अनेक स्पर्धा झाले पाहिजे की नाही, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत करा आणि आपल्या संपूर्ण परिवारासह पाहत राहा Azaad Vidarbha news channel.